तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण ती मध्ये मुरुम भरण्यासाठी काही दिवस काम बंद ठेवलं होतं, कारण की आता बिस्मिट भरायचे राहिलं होतं आणि काम आता म्हणलं तर 20-25 दिवस झालं काम बंद होतं आपल्या घराचं, तुम्हाला माहितीच असेल. आणि ही मुरुम आता टाकून घेतला आणि ती भीमची माती काढली, तुम्हाला मागायल्या व्हिडिओमध्ये तर दाखवलेलंच आहे की भीमची माती काढलेली, म्हणून आज काम आपण सुरू केलेलं आहे. आणि इकडे बघा, आता ते भीम जी पुढचं जी भितड आहे आपलं, ते आता पुढचं भिंत राहू दिली ते आधी आपण, कारण की मध्ये मुरुम वाहनं जाण्यासाठी ट्रॅक्टर डायरेक्ट मध्ये जावं, त्याच्यामुळे आपण ती भिंत ठेवली होती आधी अलीकडली. आणि आता डायरेक्ट भिंत ती आतून बांधून घ्यायची, पुन्हा मधले भीम भरून घ्यायचे, आडवा उभा भीम, दोन भीम आहेत ती भरून घ्यायची. ती भिंत झाल्यावर पण अजून 2 दिवस थांबा लागेल, कारण की भिंत सेट झाली पाहिजे. आणि आता बनायला लागले आपलं, म्हणजे आता ती बिस्मिट झाली की आणि भीम झाली की आपलं बिस्मिट कंप्लीट होऊन जातं आहे. तर आज इथं एवढ्या दिवसातून काम सुरू केलेलं आहे आणि आता तुमच्या आशीर्वादानं लवकरच आपलं घर होणार आहे. तर मित्रांनो, असंच तुमची साथ राहू द्या कायमस्वरूपी, असंच तुमचं प्रेम पण राहू द्या. आणि आता मुरुम पण टाकलेला दिसतंय तुम्हाला, सगळ्या मुरुम सगळ्या भाषाची सगळ्या मुरुम. बोल बोलतो, बोल ना, हा बोल की जेवण केलंच नाही?
जेवले.
जेवण केलं ना?
हां, जेवण करून चालेल.
म्हणजे आता मुरुम कोण टाकायच्या मध्ये?
म्हणलं काम कसं चालू आहे कसं नाही म्हणून बघाय आले मी. तुमच्याकडे धान बी द्यायला आले.
माझ्याकडे झालं ध्यान दे.
काय करायला लाव काय नाही
मी काय करायला लागलो, मी इथं घरापाशी थांबायला लागलो. तिथं आता आपण ह्या इटावर पण आपण पाणी मारून घेतलेलं आहे आताच.
म्हणून आले.
आणि इकडं पण ह्या पण इटावर पाणी मारून घेतलं, कारण की आता बांधताना पाणी मारावंच लागतंय, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आज म्हणजे एवढा आनंद वाटायला लागला आहे आणि एवढं म्हणजे भारी पण वाटायला लागले की आपलं ज्या दिवशी हळूहळू हळूहळू गरजावर आपलं म्हणजे बनत राहील तवर तवर आपल्याला चांगलंच वाटत असतंय. तर खरंच असंच म्हणजे कोणी नाही कामाला, पण हाताखाली कोणी नाही, मी, आई, साक्षी आणि बारका भाऊ. आई काय आई ती नाही करत करीत, पण बारका भाऊ आणि मीच जास्त हे मुरमाचं हे सगळं बघितलं. ते सकाळी काल 2 दिवस ती भीम उघडा केला आणि भीमसुद्धा म्हणजे एवढं भीमवर सुद्धा असं कमरा एवढं हे आलं होतं, वाहनं जाऊन वाहनं जाऊन असं गच्च झाला होता मुरुम आणि पॅक झालं होतं सगळं. तर त्याच्यामुळं लय निब्बर बसला होता मुरुम. तर ती खंदून खंदून कारण एवढी बेजारी निघाली मित्रांनो, काय सांगता येत नाही तुम्हाला, एवढं बेजारी निघाली. इकडं आई पण आली बघा, इकडं पण एक घर बांधा चालू आहे आपल्या घराच्या समोरच आणि लय बेजारी निघाली. म्हणजे अहो इकडे माल कालवा चालू आहे आणि कुणीच नव्हतं मदतीला, तरी पण आम्ही हळूहळू हळूहळू करून काम महाग पाडलं. आता भीम उघडा झालाय, आता घर बांधतेत, काय टेन्शन नाही, लवकरच होईल घर. मी तुम्हाला दाखवतो आता की कसं कसं होईल, कसं कसं नाही काम, तुम्हाला सगळं दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की काय काय कंप्लीट झालं आहे आपलं घराचं. म्हणजे महागाल्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि ह्या पण व्हिडिओमध्ये आता दाखवणार आहे घराचं काय काय कंप्लीट व्हायला लागले, म्हणजे बेसमेंट केव्हा कंप्लीट होतं आहे हे तुम्हाला आता दाखवणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तेव्हाच तुम्हाला समजेल की काय काय आपल्या घराचं कंप्लीट झालं आहे. नंतर अर्ध्यातून व्हिडिओ तुम्ही बघायचा नव्हत आणि पुन्हा तुम्हाला पण समजायचं नाही की घराचं काम काय काय राहिलं. तर चला मी दाखवतो. तेव्हा तिकडं मिस्त्री बसले तर आता जायलोय मी, चला तुम्हाला दाखवतो कसं कसं बांधायचं चालू आहे, कसं कसं नाही. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. चला मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो आता इकडे काम. हा, काम दाखवायला लागलोय. तुम्हाला नाही दाखवीत, टेन्शन नका घेऊ, तुम्हाला नाही दाखवीत, तुम्हाला
हे मिस्त्री लय दमले म्हणा, इटा टाकून सिमेंट कालवून.
नाही जाऊ दे. मिस्त्री लाजते व्हिडिओमध्ये म्हणून त्या मिस्त्रीला नका. बघा हे असं आपलं बांधकाम चालू आहे हे अशा प्रकारे. तर कोणाचा चेहरा ना दाखवीत कारण की त्यांनी लाज वाटते व्हिडिओमध्ये, म्हणून आमचे मिस्त्री लाजायला लागले तिकडले. देवा मिस्त्री लाजतेत. <laughs> चला ओके, आता ही भिंत बांधायची आपली. सगळ्या भिंती तर दाखवूया तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये, सगळ्या तुम्ही बघितल्या असतील की किती झालंय किती नाही काम. आता मी तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो, म्हणजे तुम्हाला सगळं ही होईल. ही बघा, इथला भीम थोडा वाकडा झालेला आहे, पहिल्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंय. इथं दगड त्याला सरळ करायला लागेल, मिस्त्री सरळ करते आता. बघा ही आता ही भिंत झाली आणि ही मधली एक आपले भीम आहे, ही तुम्हाला सगळं दिसायला असेल. ही इथून एक असा भीम आणि पुन्हा हे असा एक भीम, म्हणजे चार रूम होत्यात. इथं एक रूम, इथं एक रूम, इथं एक रूम आणि इथं एक रूम. तर अशा चार रूम आहेत आपल्या मित्रांनो. बघा इकडं आणि इकडं आपण दारा समोर पण मुरुम टाकलेला आहे, कारण की पावसानं. इकडे एक साक्षी ये इकडे. <laughs> ते मिस्त्री म्हणते का, मी म्हणलं इकडे.
पाय चप्पल नाही का? बघा, इथं पण आपण मुरुम सगळा टाकून घेतलाय, कारण की पावसाचं पुन्हा व्याज नाही व्हावी म्हणून वरून टाकून घेतलाय. तर चला आता लवकर होतंय आपलं घर. तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम प्रेम असंच राहू द्या. हे जरा नवीन मिस्त्री येतं आमचे, त्यांनी काही जमाना चाललंय जास्त बांधायला. हे नवीन आता शिकायला लागलेत. <laughs> गरीबाचं चांगलं करा, मिस्त्री नवीन आता टाकताना देखील.
तुम्ही बघा तुमचं काय उद्या.
हे बघा, आता तुम्हाला दाखवूया आता सगळं कुठून कसं बांधायला लागलं. हे काय नाही, काही टेन्शन नाही. आता इकडे साक्षी पण आली. आता आता 20 मिनिट आपले भीम झाले का आपले 20 मिनिट कंप्लीट होऊन जाणार आहे. आणि मग पुन्हा अजून आपल्याला इटा अजून लागतात, इटा पण संपल्यात आपल्या. खडी पण आता ह्या भीमला संपत्ती, खडी डस्ट पण आपली ह्या भीमला संपत्ती, म्हणजे सगळे पुन्हा संपत आहे. आणि पुन्हा आता पैशाचं तुम्हाला माहितीच आहे, पैसे किती जाते ती. घर बांधणं ही सोपं नाही. पैसे म्हणजे लय पैसे पैसे एवढे जायला लागलेत ती काही समजाून झालं. तिकडे हसायला लागलेत व्हिडिओ बघून, पण त्याचं काय नाही. म्हणजे ज्याचे पैसे जाते त्यालाच कळत आहे किती पैसे जाते काय नाही. त्यांनी लांबून हसायला काय नाही. पण मित्रांनो, खरंच एवढे पैसे गेले तर की आतापर्यंत किती गेले ते तुमची तुम्ही अंदाज काढा, मी काय सांगत नाही, तुम्हाला समजतच असं. हो, एवढं हा म्हणजे एवढे पैसे आता लागणार आहेत. आता इटा आणा लागतात, 7-8 हजार रुपये इटा आणा लागतात निक्या, सिमेंटाचे पोते आणावं लागतात, पुन्हा सलाब तर व्हायलाच राहिला. म्हणजे पैशाचं म्हणजे हळूहळू हळूहळू आपण पण थांबवून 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 घर बांधणार आहे. एक खात्या काय घर बांधणं होत नाही एवढं, आणि एक खात्या घर बांधणं म्हणजे शक्य नाही. थोडं थोडं गॅप देऊन गॅप देऊन बांधावं लागेल पैशाच्या हिशोबानं, नंतर एकदाच तेवढे पैसे आपल्याकडं नाहीत. पण तुम्हाला माहितीच आहे आपलं पैशाचं कसं आहे, थोडा थोडा गॅप द्यायचा, महिना महिना गॅप द्यायचा आणि थोडंफार कामाचे काही आपल्या तुमच्या प्रेमामुळे यूट्यूबकडून काय येतात तर यूट्यूबकडचे काही आणि आपल्या कामाचे काही करून आपण घर बांधणार आहोत लवकर. तर आता काही सांगायसारखं नाही, तुम्हाला सगळं सांगितलं मित्रांनो. फक्त तुमचं असं लाईक करा, व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक करा आणि एक कमेंट पण करा, एक चांगली अशी कमेंट करा, म्हणजे मला पण बरं वाटेल. आणि इकडून बघा, ही सगळं लेवलमध्ये विताड आहेत, म्हणजे मला पण थोडं बरं वाटेल, तुमचं प्रेम असंच राहिलं म्हणजे. चला आता बंद करतो व्हिडिओ, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता अजून 2 दिवसांनी एखादा व्हिडिओ येईलच आपला, तेव्हा तुम्ही बघा, तुम्हाला समजतच काय आहे काय नाही. मी तुम्हाला दाखवतच राहणार आहे शेवटपर्यंत पण काय आहे काय नाही व्हिडिओमध्ये. तर बाय बाय मित्रांनो, बघत राहा असंच आणि लाईक पण करा आपल्या व्हिडिओ, कमेंट करा व्हिडिओ आवडला असेल तर. तर धन्यवाद, बाय.